आज आपल्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. काल संध्याकाळी महायुतीची जशी प्रेस झाली होती त्याच्यावर आपण व्हिडिओ केला होता. आज आपण महाविकास आघाडीने जी काल प्रेस घेतली होती त्याच्यामध्ये जे कोणकोणत्या मुद्द्यांवरनं सरकारला घेरणार आहेत, त्याच्यामध्ये karjmafi किंवा शेतकऱ्यांच्या समस्याबद्दल काय स्ट्रॅटेजी त्यांची ठरली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. कालची जी पत्रकार परिषद होती ती पण मी संपूर्ण बघितली महाविकास आघाडीची. आता सध्या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये एकच विरोधी पक्ष नेता आहे, ते म्हणजे अंबादास दानवे, जे की उबाठा शिवसेनेचे आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत आणि विधान परिषदेचे ते विरोधी पक्ष नेते आहेत. परंतु त्याच ठिकाणी तीस संख्याबळ हे विधानसभेमध्ये ज्या पक्षाकडे असेल त्या पक्षाला विरोधी पक्षनेता असतो, परंतु तीस पर्यंत कुणाचाही एका पक्षाचा आकडा न गेल्यामुळं त्या ठिकाणी विरोधी पक्ष सध्या आपल्या विधिमंडळामध्ये नाहीये आणि म्हणून विधानसभेचा विरोधी पक्षनेताच नाहीये. मग त्या ठिकाणी आता जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवारांच्या वतीनं उपस्थित होते आणि काँग्रेसच्या वतीनं भाई जगताप आणि इतर लोक त्यांचे उपस्थित होते. आता मूळ मुद्दा म्हणजे काय, देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या प्रेसमध्ये असं म्हणाले होते की विरोधांमध्ये विरोधकांमध्ये संवाद नाहीये आणि त्यांनी त्याला काय परिमाण लावलं होतं, प्रमाण लावलं होतं, ते म्हणजे जयंत पाटील दिसत नाहीयेत, त्यानंतर नाना पटोले दिसत नाहीयेत, पृथ्वीराज चव्हाण दिसत नाहीयेत किंवा सिनियर लीडर जे नेहमी समोर असायचे ते दिसत नाहीयेत. परंतु आता जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी जे काय लोक नियुक्त केले आहेत त्याच्यामध्ये सचेत सतेज पाटील आहेत, त्यामध्ये अमीन पटेल आहेत, त्यामध्ये भाई जगताप आहेत, ते नेते उपनेते आहेत आणि ते त्या ठिकाणी उपस्थित होते काँग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी माध्यमातून त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी. आता त्यामध्ये काल पत्रकारांनी एकाही पत्रकाराने कर्जमाफीवरनं तुम्ही कसं काय सरकारला घेरणार, शेतकऱ्यांच्या समस्या या कशावरच ते बोललेले नाहीयेत. परंतु त्या उलट अंबादास दानवेंनी जे काय सर्वप्रथम निवेदन केलं त्या निवेदनामध्ये त्यांनी सांगितलं की आज मुलींवर महिलांवर अत्याचार होत आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतात, मोर्चे करावे लागतात, तरी सुद्धा न्याय भेटत नाही. सोयाबीन, कापूस, हरभरा इतर जे सगळे पिकं आहेत त्या पिकांवरनं शेतकऱ्यांची प्रचंड आर्थिक परिस्थिती खराब आहे, तरी सुद्धा सरकार karjmafi करायला तयार नाही. सरकारनं कर्जमाफीचा शब्द दिला तो सरकार पाळायला तयार नाही. उलट सरकारचे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतात की आम्ही तसा शब्द दिलाच नव्हता, आम्ही तो पाळणारच नाही. अशा सगळ्या गोष्टीमुळे शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या सरकारसोबत आम्ही चहापान करणार नाही, अशी भूमिका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि एकंदर तिन्ही पक्षाचे तिन्ही विरोधी पक्षाचे प्रतिनिधी यांनी मांडली आणि त्याच्यामुळे त्यांनी चहापानावर त्या ठिकाणी बहिष्कार टाकला होता. त्यामध्ये भाई जगताप यांनी अशा पद्धतीची टीका केली की ज्याच्यामध्ये अर्थच नाहीये अशा पद्धतीचा अर्थसंकल्प, त्याचे दोन मिनिंग निघतात, अर्थ म्हणजे पैसा आणि अर्थ म्हणजे त्याला काही मिनिंगच नाहीये. तर अशा पद्धतीचा अर्थसंकल्प जो काय आजपासून सुरू झाला आहे अशी टीका काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार पक्षांचे जितेंद्र आव्हाड जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी एक म्हणजे मागचा कृषी मंत्री जे की सध्याही मंत्री आहेत आणि ते किती वादाच्या भोवऱ्यात आहेत अर्थात धनंजय मुंडे, त्याचबरोबर आताचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना तर दोन वर्षाची सजा सुनावली आहे, परंतु सरकार गुंग आहे, बहिरं आहे आणि सरकारला काहीही फरक पडत नाही. सरकारचे मुख्यमंत्री त्यांना डिपेंड करतायत आणि या सगळ्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातली जनता वैतागली आहे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांचं चहापान नाकारलं असं जयंत जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलेलं आहे. आणि अजून याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय की त्या बैठकीला किंवा त्या पत्रकार परिषदेला नाना पटोले असतील, इतर नेते असतील, जयंत पाटील असतील यांनी उपस्थित राहायला हवं होतं. जेव्हा महाराष्ट्र आज त्या ठिकाणी संकटामध्ये आहे, मोठ्या प्रमाणाचं बहुमत आहे, पार्श्व बहुमत आपण ज्याला म्हणतो, असं असताना विरोधी पक्ष हा मजबूत असला पाहिजे. विरोधी पक्ष मजबूत असला म्हणजे सामान्य माणसाचे कामं सरळ मार्गाने का मार्गी लागतात, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत नाही, मनमाई मोनोपोली त्या ठिकाणी चालत नाही. त्याच्याकरता विरोधी पक्ष स्ट्रॉंग असायला पाहिजे याची जाण महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आज आली असेल. त्यामुळे रस्त्यावर उतरत असताना एक दोन हजारो शेतकरी उतरून चालणार नाही, तर लाखो शेतकरी ॲट ए टाइम रस्त्यावर जर उतरतील तरच शेतकऱ्यांना न्याय मिळेल. त्याचबरोबर आता अर्थसंकल्पीय अधिवेशन पुढे सुरू झालेलं आहे. आजची अपडेट काय आहे, उद्याची काय आहे, एकंदर कशा पद्धतीच्या चर्चा चालू आहेत, कोणकोणत्या विषयावर चर्चा चालू आहेत, पत्रकार तर बोलायला तयार नाहीत, विचारायला तयार नाही आहेत, ज्या महत्वाच्या आपण ज्याला काय म्हणतो जे उत्तरदायी आहेत अशा लोकांना प्रश्न विचारले गेले पाहिजेत, परंतु आधी सेटलमेंट झालेली दिसती आहे, त्यामुळं दिवस वाईट आहेत, परंतु अशा याच्यामध्ये लढणं थांबणं जमणार नाही, तर लढावं लागणार आहे. आपण सर्वजण लढूयात, दहा तारखेच्या अर्थसंकल्पापर्यंत वाट बघूयात आणि त्यानंतर नक्कीच आपण रस्त्यावर त्या ठिकाणी उतरणार आहोत आणि भूतो न भविष्यते अशा शेतकऱ्यांची ताकद सुद्धा आपण दाखवणार आहोत, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून घेणार आहोत. शेतीमाती संस्कृतीसाठी karjmafi असेल, सध्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.